पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढणे. बरं, याचा अगोदर सूत्र कसं मिळते पहा, फॉर्म्युला आयताच्या क्षेत्रफळाच्या साहाय्याने. पहा, आयताचे क्षेत्रफळ बरोबर काय फॉर्म्युला आहे तर 2 गुणिले काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ, म्हणजे काटकोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या दुप्पट काय आहे तर आयताचे क्षेत्रफळ असेल. कसे ते पाहूया. आयताचे क्षेत्रफळ याचा फॉर्म्युला काय आहे तर लांबी गुणिले रुंदी is equal to 2 गुणिले काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ. बरं, आपण काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ फॉर्म्युला काढायचं, मग काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपण डाव्या साईडला लिहिले is equal to लांबी गुणिले रुंदी ऍज it is उजव्या बाजूला घेतली आणि हे 2 इकडे गेला म्हणजे डिवाइडेड गेला 2. पहा, लांबीला लेंथ म्हणतात, ती आपण एल ने दाखवतो, रुंदीला ब्रीथ म्हणजे बी. म्हणजेच पहा तुम्हाला फॉर्म्युला काय मिळेल खाली, लांबी L into B upon 2 असा फॉर्म्युला मिळाला. काय तर काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी छेदस्थानी 2. पहा, इथे एक आपण आयत काढलाय, हा आयत आहे, ठीक आहे. आयताला नाव दिलंय ABCD आणि ही असती रुंदी, ही पण रुंदी, ही लांबी, लांबी आणि ही मध्यभागी जे दिसतोय तुम्हाला तो कर्ण असतो. ठीक आहे. इथं रुंदी पहा, रुंदी बरोबर मी 3 सेंटीमीटर घेतली आहे. लांबी बरोबर घेतलेली आहे 4 सेंटीमीटर. मधला भाग आता इथे घेच, हे मधला भाग म्हणजे कर्ण. कर्ण कसा काढतात तर पायथागोरस थेरमने काढतात. कर्ण किती येतो पहा, पायथागोरस हे ट्रिपलेट आहे म्हणजे त्रिकूट आहे, म्हणजे 3 4 इथे येईल तर 5. कसं येते पहा, 3चा वर्ग 9 प्लस 4चा वर्ग 16, 16 9 होता 25 आणि 25 चा वर्ग म्हणून घेतला तर 5 उत्तर येते. पहा, त्यानंतर आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. पहा, आपण हे किमती बरोबर आहेत कसे बोल, लांबी बरोबर आपण किती घेतली तर 4 आणि रुंदी बरोबर घेतलेली 3. त्या दिलेलं स्टेटमेंट किंवा फॉर्म्युला बरोबर आहे कसं पडताळतोय. लांबी 4, लांबी जवळ 4 ठेवले, रुंदी जवळ 3, 4 त्रिक 12 म्हणजे 12 चौ सेमी. एककाला खूप महत्व आहे, म्हणजे आयताचं क्षेत्रफळ आलेलं आहे 12. त्यानंतर काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ फॉर्म्युला आत्ताच काढला आपण इथे, लांबी गुणिले रुंदी छेदस्थानी 2, म्हणजे लांबी गुणिले रुंदी छेदस्थानी 2. लांबी किती होती 4 गुणिले रुंदी 3, म्हणजे 2 इकडे भाग दिला, बे दोन्ही 4 आणि 3 दोन्ही 6 बरोबर 6. काटकोन त्रिकोण क्षेत्रफळ 6 आलं. पण काय सांगितले ते, काटकोन त्रिकोणा क्षेत्रफळ हे डबल करायचं तेव्हा आयताचं क्षेत्रफळ मिळालं. 6ची डबल जर केली तर 12 येते, म्हणजे आयताचं क्षेत्रफळ आपल्याला काय मिळालं तर 12 मिळालेलं आहे. ठीक आहे. यानंतर एक फॉर्म्युला उदाहरण घेऊया आपण.
एक्झाम्पल घेऊया आपण. लांबी, लांबी बरोबर 8 सेंटीमीटर, ठीक आहे, रुंदी बरोबर 6 सेंटीमीटर. तर तुम्हाला असा प्रश्न विचारतील, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. बरं ठीक आहे, आपण काढूया. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काय फॉर्म्युला आहे तर लांबी गुणिले रुंदी छेदस्थानी 2. लांबी किती आहे 8 गुणिले 6 छेदस्थानी 2, बे एक बे, बे त्रिक 6 आणि 8 त्रिक 24, चौ सेमी. बरं तुम्हाला सांगता येईल जर विचारलं आयताचे क्षेत्रफळ किती तर तुम्हाला माहिती डबल करायचे फक्त. आयताचे क्षेत्रफळ बरोबर, आयताचे क्षेत्रफळ बरोबर 2 गुणिले काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे म्हणजे 2 गुणिले 24, 24 दोने 48. ठीक आहे, बरं हे बरोबर आहे, व्हेरीफाय करू आयताचे क्षेत्रफळच्या फॉर्म्युल्यामध्ये. आयताचे क्षेत्रफळ बरोबर, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी किती सांगितलेली आहे तर 8, लांबी आहे 8 सेंटीमीटर, रुंदी आहे 6, यांचा गुणाकार केला तर 8 48 चौ सेमी. म्हणजे पहा दिलेलं उदाहरण बरोबर आहे. पहा काटकोन त्रिकोणा क्षेत्रफळ फॉर्म्युले काढले, लांबी गुणिले रुंदी छेदस्थानी 2 यांचा गुणाकार केला, इथे दोन्ही भाग दिला तर उत्तर आलं 24 आणि काटकोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या दुप्पट हे आयताचे क्षेत्रफळ असते. यानंतर आपण सराव संच घेऊया. ठीक आहे.